नमस्कार, मी आहे धनश्री. धनश्री रांगोळीमध्ये स्वागत करते. आज आपण 6 ते 4 टिपक्यांची रांगोळी काढणार आहोत. खूप सुंदर रांगोळी आहे, संक्रांतीसाठी खूप स्पेशल रांगोळी आहे. नक्की काढून बघा, दाराबाहेर खूप सुंदर दिसणारी रंग आहे आणि रांगोळीसुद्धा नजर लागण्यासारखं रांगोळी आहे. इतकी सुंदर रांगोळी आहे. आता बघू शकाल मी एक छानसं सुंदर मटका तयार करून घेतलेला आहे आणि आता ह्याच्या आतमध्ये वरच्या बाजूला पांढरा रंग भरून तयार करून घेत आहे आणि खालच्या बाजूला मी डार्क निळा रंग भरून तयार करून घेत आहे पूर्णपणे. आणि चॅनलवर नवीन आला असले तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर प्रेस करा, व्हिडिओ आवडले तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून कळवा. खूप सुंदर आहे ही रांगोळी, नक्की काढून बघा, आवडेल तुम्हाला. खूप सुंदर सुरेख रांगोळी आहे, कमी टिपक्यांची रांगोळी आहे, दिसायला खूप सुंदर सुरेख रांगोळी आहे. आणि आता ह्याच्या आतमध्ये आपल्याला छानसं सुंदर डिझाईन तयार करून घ्यायचं आहे. 2 हाफ सर्कल रेष ओढून घेतलेला आहे, त्यानंतर मी उभी रेष ओढून घेतलेला आहे. त्यानंतर खालच्या बाजूला 3 पाकळ्यांच्या फुलं काढून घेतलेला आहे आणि आता मध्ये सेंटरमध्ये 2 रेष ओढून घेतलेला आहे क्रॉसमध्ये आणि त्यानंतर त्याच्या आतमध्ये सुद्धा आपल्याला क्रॉसमध्ये 3 अँगल शेपनी आपल्याला रेष ओढून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर पिवळा रंगाचे टिपक्या ठेवून घेतलेला आहे आणि खालच्या बाजूच्या फुलांच्या आतमध्ये मी पिवळा रंगाचे रंग भरून तयार करून घेत आहे फुलांच्या आतमध्ये. आणि खालच्या बाजूला एक लाल रंगाचे टिपक्या ठेवून थोडंसं प्रेस करून घेत आहे. आणि ही पूर्णपणे तयार झाल्यानंतर आजूबाजूला आपल्याला पानाचे आकार तयार करून घ्यायचा आहे. बघू शकाल मी आजूबाजूला पानाचे आकार तयार करून घेतलेला आहे. त्यानंतर वरच्या बाजूला 2 क्रॉसमध्ये रेष ओढून घेतलेला आहे आजूबाजूला. आणि आता आपल्याला एक बाजूला पतंग काढून तयार करून घ्यायचं आहे. मी 2 पतंग काढून तयार करून घेत आहे आणि दुसरी बाजूला आपल्याला छानसं सुंदर डिझाईन तयार करून घ्यायचं आहे. बघू शकाल तुम्ही, अगदी मोठे टिपके ठेवून मी बोटाच्या सहाय्याने थोडंसं बाहेरच्या बाजूनी वळून घेत आहे. आणि आता ही सुद्धा एक छान सुंदर पानाचे आकार तयार होतोय. आता बघू शकाल तुम्ही, आता पूर्णपणे आपला टिपके ठेवून तयार झालेला आहे. थोडंसं बोटाच्या सहाय्याने आपल्याला वळून घ्यायचं आहे. खूप सुंदर दिसतो रांगोळी. आणि आता ह्याच्यानंतर आपल्याला ह्याच्या आतमध्ये हिरवा आणि पिवळा रंगाचे रंग भरून हिरवा रंगाचे टिपके ठेवत आहे. आणि आता बघू शकाल तुम्ही किती सुंदर दिसते आता. आणि आता ह्याच्यानंतर आपल्याला प्रत्येक बाजूचा आपला रंग भरून तयार झालेला आहे. पतंगच्या आतमध्ये सुद्धा मी रंग भरून तयार करून घेत आहे. दोन्ही बाजूचा पिवळा रंग भरून तयार करून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला हिरवा रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. हिरवा आणि पिवळा रंगाचे पतंग तयार करून घेतलेला आहे दोन्ही बाजूला. आणि आता आपला पतंग तयार झालेला आहे. वरच्या बाजूला मी सूर्य काढून घेत आहे आणि मध्ये सेंटरमध्ये लाल रंग भरून तयार करून घेत आहे. त्यानंतर पिवळा रंगाचे रेष ओढून घेत आहे. आणि बघू शकाल तुम्ही पिवळा रंगाचे रेष ओढल्यानंतर किती सुंदर आपलं रांगोळी दिसत आहे.
पूर्णपणे आपण सूर्य काढून तयार करून घेतलेला आहो आणि आता आपलं छान सुंदर सूर्य तयार झालेला आहे. त्यानंतर खालच्या बाजूला मी कमळाच्या पाकळ्या काढून तयार करून घेत आहे. अजून दोन काढून घेतलेला आहे. मध्ये सेंटरमध्ये एक छानसं सुंदर पानाचे आकार तयार करून घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये सेंटरमध्ये एक गोलाकार डिझाईन केलेला आहे आणि आजूबाजूला पानाचे आकार तयार करून घेतलेला आहे. छानसं सुंदर आपण कमळ तयार करून घेतलेला आहो. किती सुंदर दिसत आहे आता बघू शकाल तुम्ही. मध्ये सेंटरमध्ये दोन पानांना हिरवा रंग भरून घेतलेला आहे. त्यानंतर मी अगदी गुलाबी रंग भरून तयार करून घेत आहे. जास्त डार्क नाही आहे, लाईट गुलाबी रंग आहे आणि प्रत्येक बाजूला आपल्याला रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. खूप सुंदर दिसतोय रांगोळी तयार झाल्यानंतर बघू शकाल तुम्ही. पूर्णपणे प्रत्येक फुलांच्या पाकळ्यांमध्ये मी रंग भरून तयार करून घेत आहे. कशी वाटली तुम्हाला रांगोळी? आवडला असले तर नक्की एक लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. आणि आता प्रत्येक पाकळ्यांच्या आतमध्ये आपण रंग भरून तयार करून घेतलेला आहो. मध्ये सेंटरमधलं सुद्धा आपला रंग भरून तयार झालेला आहे. त्यानंतर मध्ये सेंटरमध्ये मी डार्क हिरवा रंग घेतलेला आहे पानांना आणि मध्ये सेंटरमध्ये लाईट हिरवा रंग घेतलेला आहे. आणि आता बघू शकाल पिवळा रंगाचे एक टिपके ठेवून रेष ओढून घेतलेला आहे प्रत्येक बाजूचा. आणि आता आपलं ही रांगोळी तयार झालेला आहे आणि वरच्या बाजूला पानांच्या आतमध्ये मी हिरवा रंगाचे टिपके ठेवत आहे. कशी वाटली तुम्हाला ही रांगोळी? संक्रांतीसाठी खूप सुंदर आहे. आवडला असेल तर नक्की लाईक करा. दुसरी रांगोळी आहे 7 ते 4 टिपक्यांचं. ही सुद्धा अगदी सुटसुटीत पटकन होणारी नाजूक आणि सोपी रांगोळी आहे. मध्ये सेंटरमध्ये क्रॉसमध्ये 3 रेष ओढून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला एक फुलाचे आकार तयार करून घ्यायचा आहे आणि आता एक ह्याच्या आतमध्ये आपल्याला लाईट गुलाबी रंग भरून तयार करून घेत आहे प्रत्येक फुलांच्या आतमध्ये. चॅनलवर नवीन आला असले तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर प्रेस करा, व्हिडिओ आवडले तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की कळवा. प्रत्येक फुलांच्या आतमध्ये आपल्याला गुलाबी रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. बघू शकाल किती सुंदर आपला रंग तयार झालेला आहे आणि आता खूप सुंदर सुरेख दिसणारी रांगोळी आहे आणि दाराबाहेर काढण्यासाठी खूप छान सुटसुटीत रांगोळी आहे, पटकन तयार होणारी रांगोळी आहे. तुम्ही ही रांगोळी रंग न भरता असंच काढले तर सुद्धा दररोज आपल्याला खूप सुंदर दिसतोय. मध्ये सेंटरमध्ये मी अगदी बारीक फुलांची पाकळ्या काढून घेतलेला आहे आणि आता आपलं ही फुलांची पाकळ्या तयार झालेला आहे. ह्याच्या आतमध्ये निळा रंग भरून तयार करून घेत आहे. मध्ये सेंटरमध्ये एक पिवळा रंगाचे टिपके ठेवत आहे. आता प्रत्येक बाजूचा रंग भरून तयार झालेला आहे. त्यानंतर आपल्याला प्रत्येक फुलांच्या वरच्या बाजूला एक गोलाकारचे डिझाईन तयार करून घ्यायचं आहे आणि आता पूर्णपणे आपण गोलाकारचे डिझाईन तयार करून घेतलेला आहोत. आणि आता ह्याच्या आतमध्ये आपल्याला डार्क हिरवा रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. तुम्ही तुमच्या आवडीचे कोणताही रंग घेऊ शकता. मी डार्क हिरवा रंग घेतलेला आहे.
त्यानंतर पिवळा आणि लाल रंगाचे टिपके ठेवून घेत आहे मध्ये सेंटरमध्ये आणि प्रत्येक बाजूचा आपला पिवळा आणि लाल रंगाचे टिपके ठेवून तयार झालेला आहे. त्यानंतर मध्ये सेंटरमध्ये आपल्याला प्रत्येक बाजूला पानाचे आकार तयार करून घ्यायचा आहे आणि आता बघू शकाल प्रत्येक बाजूचा आपला पानाचे आकार तयार झालेला आहे आणि 6 पानाचे आकार तयार करून घेतलेला आहे. आणि आता ह्याच्या आतमध्ये मी लाईट निळा रंग भरून तयार करून घेत आहे प्रत्येक पानांच्या आतमध्ये आणि त्यानंतर वरच्या बाजूला पिवळा रंगाच्या टिपके ठेवून रेष ओढून तयार करून घेत आहे. आजूबाजूला खूप सुंदर दिसतोय, आता बघू शकाल तुम्ही. आता प्रत्येक बाजूचा आपला रंग भरून तयार झालेला आहे. त्यानंतर आता बघू शकाल तुम्ही हिरवा रंगाच्या बॉक्सच्या वरच्या बाजूला मी हाफ सर्कल आकारने रेष ओढून तयार करून घेत आहे. त्यानंतर आपल्याला उभी रेष ओढून तयार करून घ्यायचं आहे. त्याच्या आतमध्ये बॉक्सच्या आतमध्ये आपल्याला उभी रेष ओढून घ्यायचं आहे आणि आता प्रत्येक बाजूला उभी रेष ओढून तयार करून घेत आहे. बघू शकाल तुम्ही प्रत्येक बाजूचा आपला रांगोळी तयार झालेला आहे. खूप सुंदर दोन्ही रांगोळी तयार झालेला आहे. तुम्हाला कोणती रांगोळी आवडली, दोन्हीमधलं आवडलं असेल तर नक्की लाईक करा आणि कोणती रांगोळी आवडली ते मला कमेंट करून नक्की कळवा आणि तुम्हाला कोणत्या प्रकारचे रांगोळी हवे ते सुद्धा मला कमेंट करून कळवा, काढून दाखवायचा प्रयत्न करते. Thank you.